अजित पवारांच्या पोटातलं ओठात आलं, मराठा आरक्षणावरून जरांगे पाटलांचा पलटवार. सविस्तर माहिती जाणून घेऊया. मराठा आरक्षणाचा मुद्दा राज्यभर गाजत असतानाच आज पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी manoj jarange patil यांच्या आंदोलनावर बोलताना त्यांनी कायदा हातात न घेण्याची सूचना केली. त्यावरून हा मुद्दा पुन्हा एकदा आता पेटण्याची शक्यता आहे. manoj jarange patil यांनी मुंबईमध्ये उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. मात्र त्यावर बोलताना Ajit Pawar म्हणाले की मुंबईला येताना जर कोणी कायदा हातात घेतला तर त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल, असा थेट इशाराच त्यांनी जरांगे पाटलांना दिला आहे. त्यानंतर आता manoj jarange patil यांनीही त्यांच्या या इशाऱ्यावर बोलत अजित पवारांनी पोटातलं ओठावर आणलं अशा शब्दात त्यांनी त्यांना उत्तर दिलंय. गेल्या काही दिवसांपासून मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून आंदोलनाबरोबरच राजकारण तापलेले आहे. त्यातच आता जरांगे पाटलांनी आरक्षणासाठी मुंबईत येऊन आंदोलनाचा इशारा दिला आहे. त्यावरच आज अजित पवारांनी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात बोलताना सांगितले की मुंबईला येताना जर कोणी कायदा हातात घेतला तर त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल. त्यावर बोलताना manoj jarange patil यांनी बोलताना सांगितले की शेवटी Ajit Pawar यांनी पोटातलं ओठात आणलंच असं म्हणत आम्ही मुंबईला जाण्यावर ठाम असल्याचेही त्यांनी सांगितले. तसेच जर कारवाई केली तर मराठा समाजात शांततेत अजित पवारांना उत्तर देण्यात येईल. Ajit Pawar हे अपघाताने सरकारमध्ये आलेले आहेत, त्यामुळे आम्ही त्यांना सरकार मानत नाहीत असा टोलाही manoj jarange patil यांनी अजित पवारांना लगावला आहे. manoj jarange patil यांनी मुंबईच्या उपोषणाची घोषणा केल्यानंतर त्यांच्या सहाव्या टप्प्यातील दौरा देखील सुरू झाला आहे. आज या दौऱ्याचा चौथा दिवस आहे. जालना जिल्ह्यातील दौरा संपवून manoj jarange patil आता बीड जिल्ह्यात दाखल झाले असून खामगावमध्ये त्यांचे मोठ्या जल्लोषात स्वागतही करण्यात आले आहे. आज आणि उद्या manoj jarange patil हे बीड जिल्ह्यातील गोदाकांच्या गावांमध्ये संपर्क दौरा करणार आहेत. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी जरांगे पाटील यांना आंदोलनावरून कायदा हातात न घेण्याचे आवाहन केल्यामुळे हा वाद आता आणखी पेटणार असल्याचे दिसत आहे. त्यानंतर जरांगे पाटील यांनीही तेवढ्याच जोरदारपणे त्यांना त्यांच्यावर पलटवार केला आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. आता बघूया यामध्ये नेमकं होतं काय. कुठल्याही प्रकारची माहिती आल्यास ती आपल्याला ह्या चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.